इयत्ता 5वी, पाठ 19वा, अनुभव 2. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या पाठाचे वाचन करणार आहोत आणि तुम्हाला सुद्धा स्वतः या पाठाचे वाचन करायचे आहे, त्यामुळे कृपया लक्षपूर्वक ऐका. शाळा सुटली, मी घरी निघालो. वाटेत आई दिसली. तिच्या हातात दोन मोठ्या पिशव्या होत्या. त्या खूप जड असाव्यात असे तिच्याकडे पाहून जाणवले. मी धावतच आईला गाठले. अगं आई, काय घेऊन चाललीस एवढं? मी आईला विचारले. तिच्या हातातली एक पिशवी घेऊ लागलो.
अरे हळू, सामान सांडेल त्यातलं.
ती म्हणाली, अगं आई, किती जड आहे पिशवी, काय आहे एवढं यात? मी विचारले.
हे आपलं महिनाभराचं किराणा सामान आहे.
आई म्हणाली. एक पिशवी हातात धरल्यावर मला समजले, त्या ओझ्याने आईचे हात लाले लाल झाले होते. एवढ्या सामानाला किती रुपये लागले ग आई? मी विचारले.
किती लागले असावेत?
आईने उलट प्रश्न केला. मी सांगितलेली रक्कम ऐकून आई हसू लागली आणि म्हणाली,
वा रे तुझं व्यवहार ज्ञान, वस्तूंचे भाव गगनाला भिडलेत. आहेस कुठे तू? जरा बाजारात फिरत जा, दुकानात जात जा.
मलाही ते पटले. बोलत बोलत आम्ही घरी पोहोचलो. तिने पिशवी खाली ठेवली आणि हुश्श केले. बराच वेळ ती स्वतःचे हात दाबत होती. आई, तू दर महिन्याला एवढं ओझं एकटीच घेऊन येतेस? मी तिला काळजीने विचारले.
हो रे, आज तू भेटलास, खूप बरं वाटलं. माझं काम हलकं झालं.
आई मनापासून बोलत होती. ती खूप दमली होती. मी आईला म्हणालो, आई, ज्या दिवशी माझ्या शाळेला सुट्टी असते त्याच दिवशी आपण किराणा सामान आणायला जात जाऊ, म्हणजे तूही दमणार नाहीस आणि माझं व्यवहार ज्ञानही वाढेल.